एवढंच वाटतं की आपण अगर छत्रपती शिवरायांच्या नावाने अगर आपण तिथे आपण स्वतःची ओळख सांगतो, स्वतःला मावळे समजतो, गळ्यात अगर आपल्या भगवा घातला असेल तर कुठल्याच माता भगिनींकडे आपण वाकड्या नजरेने बघूच शकत नाही. ज्याचं रक्त भगवा आहे, ज्याच्या गळ्यात भगवा आहे, आपण कधीच कुठे धिंगाणा घालणार नाही, कुठली चोरी करणार नाही, कुठल्या माता भगिनींकडे वाकड्या नजरेने बघणार नाही. ह्याला तर छत्रपती शिवरायांचे मावळे म्हणतात, हीच तर आपली ओळख आहे. आणि म्हणून जे कोण करणारे आहेत ते नेमकं कोण आहेत हे कुठे ना कुठेतरी शोध घेतला पाहिजे. अचानक भगवा घालून तुम्ही दुकानामध्ये चोरी कसं करताय? तुम्ही महिला पत्रकारांवर अपशब्द कसे वापरताय? हे शिवरायांचे मावळे नाही होऊ शकत.
साहेब, या आंदोलनाला एकंदर विरोधकांचं बळ आहे असं वाटतं? या आंदोलनाला विरोधकांचं बळ आहे असं वाटतं?
बघ, असं आहे की कोणाचं बळ आहे कोणाचं नाही बळ आहे ते एकदा आंदोलन सुटल्यानंतर ना एक वेगळी पत्रकार परिषदच आपण घेऊ. पण शेवटी आमचा आता सरकार म्हणून आमचा मुद्दा एवढाच आहे की आता जे समोर असलेलं आंदोलन आहे, जो काही त्यांच्या प्रश्न जे त्यांनी सरकारच्या समोर मांडलेत ते आमचे उपसमिती म्हणून विखे पाटीलजी ते हातात आहेत.
महायुतीने साहेब त्यांना 10% आरक्षण दिलेलं आहे, तरी देखील ते वारंवार फडणवीसांचं नाव घेऊन त्यांच्यावर टीका करतायत, अभद्र शब्दात बोलतायत किंवा अर्वाच्या शब्दात बोलतायत.
बघा, आपल्या कोकणामध्ये ना एक म्हण आहे, ज्या झाडावर आंबे असतात ना तिथेच दगडं मारली जातात. म्हणून फडणवीस साहेबांचं नाव घेतल्याशिवाय आज महाराष्ट्राचं राजकारण पूर्ण होऊच शकत नाही. ज्या व्यक्तीने मराठा समाजाला आत्तापर्यंत सगळ्या पद्धतीचा न्याय दिलाय, फक्त आरक्षण नाही, महामंडळांच्या विविध आर्थिक महामंडळाच्या माध्यमातून किती लाभार्थी तयार केले जरा विचारा. मग सारथीच्या माध्यमातून किती विद्यार्थ्यांचं आयुष्य घडवलं हे जरा यादी काढा. म्हणून हे सगळा न्याय अगर ज्या व्यक्तीने आपल्याला दिला असेल तर मग तुम्ही कुठल्या पद्धतीने फडणवीस साहेबांना जबाबदार धरता? जो देणार आहे त्याला कसं जबाबदार धरू शकता तुम्ही? उलट ज्यांनी आतापर्यंत दिलं नाही, ज्यांनी आतापर्यंत फक्त मराठा समाजाला फसवलं त्यांच्या अंगावर गेलं पाहिजे, त्यांच्या नावाने खडी फोडली पाहिजे. ज्या माणसाने आपल्याला काही दिलेलं आहे त्यांना कसं आपण जबाबदार धरू शकतो? त्यांच्याबद्दल आपण कसा शिवीशाप वापरू शकतो?
कुठेतरी आंदोलनामुळे कायदा सुव्यवस्था बिघडते असं चित्र.
पण असं आहे, सगळ्यावर आमचं लक्ष आहे. सरकार म्हणून आम्ही काय कायदा आणि सुव्यवस्था बिघडायला देणार नाही. फडणवीस साहेब स्वतः या राज्याचं नेतृत्व करतायत, म्हणून राज्याच्या जनतेने चिंता करू नये. योग्य वेळी योग्य निर्णय घेतला जाईल. जनतेला सुरक्षित ठेवण्याचं काम आमच्या देवाभाऊचं सरकार निश्चित पद्धतीने करेल.
आंदोलकांना पोलिसांच्या वेशात सोडलं जातंय असं जरांगे पाटलांचं आरोप आहे.
कसं शक्य आहे? आंदोलकांना काय
पोलिसांना आंदोलकांच्या वेशात सोडलं जातंय असं जरांगे पाटील म्हणतात.
म्हणजे कळलं ना कसं?
सोशल मीडियावर एक अशी पोस्ट व्हायरल झाली होती की जे पोलीस आहेत ते कायदा सुव्यवस्था स्वतः म्हणजे भगवे गमछे वगैरे घालून
पोलिसांना
आंदोलक म्हणून जातात.
बिघडवत आहेत असा त्यांचा एक आरोप.
मला असं वाटतं पोलिसांवर असा अविश्वास दाखवू नये. बिचारांची गणपतीच्या उत्सवाची पण सुट्टी रद्द करून दिवस रात्र आपल्यासाठी सेवा करतायत. घरदार, आता आपल्या घरात गणेश उत्सव आहे, आपलं कुटुंब आहे, त्यांचं कुटुंब नाही आहे का? मग अशा पोलिसांवर आपण कुठल्याही पद्धतीच्या अशा पद्धतीचे आरोप करू नये. उलट त्यांचं कौतुक करायला पाहिजे. स्वतःची जीवाची पर्वा न करता, स्वतःच्या कुटुंबाची पर्वा न करता आज दिवस रात्र एक करून आपल्या सगळ्यांचं संरक्षण करतायत.
जरांगे पाटील यांनी तुमच्यावरती देखील एक खालच्या भाषेमध्ये टीका केली.
आता काल 2-3 दिवसापासून त्यांना गोल टोपी दाढीवाले भेटायला रेग्युलर जात आहेत, म्हणून नितेश राणेवर टीका करणारच. अब्बा को खुश करना है ना, तो नितेश राणे को गाली देना पडेगा.
सर, पुढच्या शनिवार रविवारी
म्हणून माझा शिव्या देण्याचा खरा अर्थ जेव्हा अब्बू आझमी जाऊन बसतो, जेव्हा MIM मध्ये जाऊन बसतात, ते सगळे दाढी कुरवडण्यावर त्यांना जाऊन भेटले तर नितेश राणेला शिव्या मिळणारच. कारण का मी हिंदुत्वाचं काम करतो, मी जिहादच्या विरोधात लढतोय. अहो पॅलेस्टाईनचे समर्थक म्हणून त्या अब्बू आझमीकडे पाहिलं जातं. हां, या MIM लोकांचे बॅकग्राऊंड जरा तुम्ही लोक बघा. हे बाबा फोन ठेव ना, कोण असेल फोनवर तर थांब ना जरा. हां, त्याचे समर्थक म्हणून त्यांना पाहिलं जातं. त्यांना कसं भेटणार, कसे भेटतायत हे? म्हणून जे हिंदुत्वाचं काम करणारे कार्यकर्ते म्हणून आम्हाला ओळखलं जातं ना, म्हणून त्या मुल्ला मौलवींना खुश करण्यासाठी बरोबर माझ्यावर टीका करणारच, त्याच्यात काय आश्चर्य आहे?
आरक्षणाचा मुद्दा घेऊन जरांगेंच्या मार्फत सरकारला कोंडीत पकडलं जाते का?
असं काहीच नाही. कोंडीत आमची भूमिका सरळ स्पष्ट आहे. आणि मुळात मुद्दा तुम्हाला सांगतो, हा फक्त मराठवाड्यापुरताचा विषय आहे सरसकटचा. कोकणामध्ये आपल्या इकडे सगळं आपण कुणबी समाज असो, आपला मराठा समाज असो, सगळे गुणगोविंदाने आपण राहतो, आनंदात राहतो, आहे की नाही? मराठा समाज मराठा समाज म्हणून ओळखला जातो, कुणबी समाज म्हणून आमचा कुणबी समाज ओळखला जातो. इथे आपल्याकडे तो विषयच नाही, विदर्भामध्ये पण तो विषय नाही. हा फक्त मराठवाड्यापुरता तो विषय आहे. त्या बाबतीमध्ये आमची उपसमिती निर्णय घेते.
आंदोलनामध्ये हिरव्या टोप्या आणि हिरवे झेंडे देखील मिरवले जातात.
हो, कारण का आता सगळे तेच बोलतो ना, काल 2-3 दिवसापासून जे जे लोक त्यांच्याबरोबर स्टेजवर बसतायत ते सगळे हिंदू द्वेषी आहेत. जिहाद मानसिकतेचे लोक त्या व्यासपीठावर कसे जाऊ शकतात ज्याच्या विरुद्ध आमच्या छत्रपती शिवरायांनी स्वराज्य उभं केलं आहे? ते लोक व्यासपीठावर कसं जमतात? पहिलं गौमूत्र शिंपडलं पाहिजे त्या व्यासपीठावर.
आरक्षणाच्या याच्यावरती
आंदोलनामुळे एकंदरीत मुंबईवरती ताण निर्माण झालेला आहे. एक सर्वसामान्य मुंबईकर कुठेतरी वेठीस.
सरकारने दिलेलं ते कोणी घालवलं? महाविकास आघाडीच्या कालावधीमध्ये आपली मराठा समाजाची आरक्षणाच्या संदर्भात किंवा मराठा समाज हा किती मागासले आहे ते सिद्ध कोण करू शकलं नाही? महाविकास आघाडीचं सरकार, उद्धव ठाकरेंचं सरकार, सुप्रियाताईंचं महाविकास आघाडीचं सरकार, म्हणून आता त्यांना नैतिक अधिकार आहे का ह्याबद्दल बोलण्याचं? हेच तर पापी आहेत सगळे. ह्यांनीच तर मराठा समाजाचा भविष्य अंधारात टाकलेलं आहे. आमच्या फडणवीस साहेबांनी आणि आमचं महायुतीचं सरकार जेव्हा जेव्हा सत्तेत आलेलं आहे तेव्हा तेव्हा मराठा समाजालाच न्याय दिलेला आहे. 10% आरक्षण कोणी दिलेलं आहे ते पण टिकणारं दिलेलं आहे. असं नाही की सोमवारी दिलं आणि बुधवारी निघून गेलं, असाही विषय नाही. म्हणून मला विश्वास आहे विरोधकांचं काय आहे, त्यांना आता दुसरं काय बाकी काम राहिलं नाही, ते फक्त नुसते बाटल्या मोजतायत गाडीवर मारलेल्या, समजलं ना? म्हणून त्यांना जास्त दखल घेऊ नका. निश्चित पद्धतीने आमचं फार बारकाईने लक्ष आहे. असंख्य बैठका उपसमितीच्या सुरू आहेत. शेवटी संविधानाच्या चौकटीत राहून आपल्याला आरक्षणाचा हा विषय सोडवायला लागेल. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानतो, म्हणून ज्या संविधानामध्ये जे आरक्षण देऊ शकतो किंवा ज्या पद्धतीने आपण त्यांना अटॅच करू शकतो, आपण ओबीसीमधून आपण आरक्षण देऊच शकत नाही, शक्यच नाही आहे. पण जे 10% आरक्षण आम्ही ह्याच्या अगोदर दिलं आणि ते टिकून दाखवलं, ते कोणाच्याही आरक्षणाला हात न लावता, ज्याचा उल्लेख सर्वात पहिला राणे समितीमध्ये झालेला, की कोणाच्याही आरक्षणाला हात न लावता आपण स्वतंत्र मराठा समाजाला आरक्षण शिक्षणामध्ये नोकरीने देण्याचा जो निर्णय झाला त्याचीच अंमलबजावणी आणि त्या सगळ्या आमच्या फडणवीस साहेबांनी तो निर्णय टिकून दाखवला ना. मग वाद होण्याची कारणच नाही आहे, पण त्या सगळ्या बाबतीमध्ये सरकारचं लक्ष आहे.
सर, आता आपण म्हटलात की सर कोकणामध्ये मराठा समाजाचा जरांगेंच्या मागण्यांना विरोध आहे.
आरक्षणाच्या मुद्द्यावरून
हे कुणबी आणि मराठा हे कुणबी आम्हाला व्हायचं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आपण सर म्हटलं होतं की हा मराठवाड्यापुरता विषय आहे, तर जरांगेंची मागणी मराठवाड्यापुरती मान्य.
हो, तेच विचारा कुठल्याही मराठ्यांना आमच्या, विचारा ना, तुमच्या मागे बस उभे असतील ना, त्यांनी सांगा आमच्या कोकणामध्ये आपण सगळे गुणगोविंदांनी राहतो ना, सरसकटचा विषय इथे होणारच नाही. मराठा समाज म्हणून मराठा समाज राहतो, कुणबी समाज म्हणून कुणबी समाज आमचा एकत्र राहतो, काय प्रॉब्लेम नाही इथे. सरसकटचा विषय त्यांनी मराठवाडा म्हणून वरती उपस्थित केलेला आहे, त्यावर उपसमिती विचार करते.
बरं, जरांगे पाटील.
आरक्षणाच्या मुद्द्यावरून जरांगे असं म्हणतायत की सरकारला सरसकट जर जमत नसेल तर मराठ्यांची पोटजात म्हणून कुणबी हे लावण्यात यावं.
बघा, तेच आता त्यांच्या ज्या सूचना आहेत, त्यांचं जे म्हणणं आहे त्याच्यावरच तर आमची उपसमिती काम करते ना. त्याचसाठी तज्ज्ञ लोक एकत्र बसले की ते जे मागतोय त्याच्यावर काय तोडगा निघू शकतो, मग त्याच्यावर तोडगा काढण्यासाठी जो उद्या संविधानाच्या चौकटीमध्ये पण टिकला पाहिजे त्यासाठी आपण उपसमिती काम करते. चला रे बाबा, 2 वाजले, धन्यवाद.
सर, एक शेवटचा प्रश्न सर, आता 4 दिवस झाले मुंबई जाम आहे, नवी मुंबईपासून ते VT स्टेशनपर्यंत सगळं जाम आहे. अजूनही जरांगे इशारा देत आहेत की जर माझ्या सगळ्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आणखी पुढचा जो आंदोलनाचा टप्पा आहे, मोठ्या प्रमाणावरती लोक पुन्हा एकदा मुंबईत येऊन चक्काजाम करण्याचे जे त्यांनी हे केलेलं आहे, तर कायदा सुव्यवस्था आणि मुंबईकर जे आहेत ते रोज कामाला जातात, ह्याचा सरकार म्हणून कुठे?
बघा, मला वाटत नाही आंदोलन अजून उग्र होण्याची वेळ येईल. आमची उपसमिती आणि आमचं सरकार म्हणून आम्ही निश्चित पद्धतीने मार्ग काढू. धन्यवाद.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.